नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, त्यानंतर पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा सटाणा, येवला येवला अंदरसूल या ठिकाणचे बाजारभाव आणि कांदा पट्ट्यासह कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीनवर जसं की तुम्ही बघू शकता, दत्तात्रय नामदेव हरनाळकर या ठिकाणी कांदा मार्केट श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूर दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विठ्ठल जंगळे या शेतकऱ्यांचं या ठिकाणी कांदा तुम्ही बघू शकता. पाच कांदा पिशव्यातून दोनशे पंच्याऐंशी इतकं वजन झालं. भाव त्याला एकतीसशे रुपयापर्यंतचा भेटला. आठ हजार आठशे पस्तीस रुपये इतका त्यांना पैसे भेटलेले आहे. सात कांदा पिशव्यातून चारशे सहा वजन इतकं भरलं, त्याला अठ्ठावीसशे रुपयापर्यंतचे बाजारभाव. पाच पिशवीतून दोनशे नव्वद इतकं वजन भरलं, त्याला बा बाजारभाव सव्वीसशे. एका पिशवीतून पंचावन्न इतकं वजन भरलं, त्याला पंधराशे रुपयापर्यंतचे बाजारभाव. दोन पिशवीतून सत एक एकशे सतरा इतकं वजन भरलं, त्याला चौदाशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. तर महत्त्वाची अपडेट कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट कांदा संदर्भातील आहे. एकतीसशे रुपयापर्यंतचे सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा विकतो आहे, एकतीसशे बत्तीसशे. श्रीशैल इरापा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुपर एकशे वीस कांदा गाड्यांची आवक आहे. सुपर गोळा कांदा तीन हजार ते बत्तीसशे, मोठा कांदा अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे, मोकळ कांदा सव्वीसशे ते सत्तावीसशे, मोडियम कांदा चोवीसशे ते पंचवीसशे, गोलटा कांदा बावीसशे ते तेवीसशे, गोलटी कांदा एकोणीसशे ते एकवीसशे, चिंगळी कांदा सतराशे ते अठराशे. श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर गाळा नंबर ई एकोणऐंशी सोलापूर या ठिकाणची ही कांदा लाईव्ह अपडेट आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक नऊ हजार क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी तेराशे, जास्तीत जास्त एकतीसशे, सरासरी अठ्ठावीसशे रुपयापर्यंतचे मार्केट. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळ्यासाठी आज आवक पाच हजार क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी सातशे एक, जास्तीत जास्त सत्तावीसशे चौऱ्याण्णव, सरासरी सव्वीसशे पंच्याहत्तर. बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळ्यासाठी तीन हजार क्विंटलची आवक कमीत कमी पाचशे पन्नास, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे पंच्याहत्तर, सरासरी सत्तावीसशे पन्नास. येवला आणि येवला अंदरसूल या ठिकाणी भावात काही एवढी मोठी तफावत नाही, बदल नाही. धन्यवाद. लाईक शेअर करा, सबस्क्राईब. जय महाराष्ट्र भेटू, जय महाराष्ट्र भेटूया पुढे महाराष्ट्र.